सोलापूर शहर व जिल्हा ऑटोरिक्षा संघटनेच्या वतीने सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी सर्व चालकांच्या वतीने मतांची ओवाळणी देऊन प्रणिती शिंदे यांना लोकसभेत पाठवण्याचा निर्धारही करण्यात आला. मागील दोन वर्ष भाजपच्या खासदारांनी कोणतीही विकासाची कामे केलेली नाहीत. भाजपकडून केवळ फसवी आश्वासने देण्यात आली. त्यामुळे यावेळी सोलापूरची लेक म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमताने विजयी करण्याचा निर्धारही रिक्षा चालक संघटनेच्या वतीने करण्यात आला. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर शहर व जिल्हा ऑटोरिक्षा चालक संघटनेच्या वतीने बुधवारी प्रणितीताई शिंदे यांच्याशी संवाद साधून आपला पाठिंबा जाहीर केला. तसेच आजपासून प्रणिती शिंदे यांचा प्रचार सुरू करणार असल्याचेही रिक्षा चालकांनी स्पष्ट केले.
आभार मानते. आणि तुम्हाला माहिती आहे की ही तुमची बहीण ही तुमच्यासोबत होती, आहे आणि पुढे पण शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे. तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्या प्रत्येक अडीअडचणीत मी तुमच्यासोबत आहे, हे कधीच विसरू नका. आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या, या युद्धासाठी चालले आहे तर तुमचा आशीर्वाद घेऊन चालले आहे, कारण का ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि विजय तुमचा झाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत आहे, हे कधीच विसरू नका. पण आता आपल्याला लढायचं आहे आणि हे जे भाजप सरकार ज्यांनी आपच्या आपल्यावर मागच्या दहा वर्ष अन्याय केला, अत्याचार केलाय, त्रास दिलाय, त्यांना आता हरवायचं आणि पुन्हा एकदा काँग्रेसला या ठिकाणी निवडून आणायचंय, तुमच्या फायद्यासाठी, सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी, गोरगरीब आणि महिलांच्या फायद्यासाठी. काँग्रेस पक्षाचा मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.